Zee चोवीस तास एक पाऊल पुढे.
अमेरिकेत बृहन महाराष्ट्र मंडळाचं अधिवेशन यावर्षी जुलै महिन्यात बोस्टनमध्ये होणार आहे. विविध प्रकारचे कार्यक्रम तसंच उपक्रमांची रेलचेल या अधिवेशनात असणार आहे. या निमित्तानं मंडळाचे अध्यक्ष Ashish Chaugule यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
आपले जे मराठी बांधव अमेरिकेमध्ये स्थायिक झालेले आहेत त्यांनी त्या ठिकाणी एक बृहन महाराष्ट्र मंडळ स्थापन केलेलं आहे आणि या बृहन महाराष्ट्र मंडळाचं या वर्षीचं अधिवेशन जुलै महिन्यात बॉस्टनला होत आहे. एकूण बृहन महाराष्ट्र मंडळाच्या काय काय ॲक्टिव्हिटीज चालतात आणि या अधिवेशनाविषयी जाणून घेऊयात बी एम एम अर्थात बृहन महाराष्ट्र मंडळाचे अध्यक्ष Ashish Chaugule यांच्याकडून. आपल्या सोबत आहेत आशिष. आशिष, आपण अधिवेशनाची खरं तर म्हणजे कुठलंही अधिवेशन किंवा संमेलन म्हटलं की आतुरतेनं वाट यासाठी बघत असतो की सगळे आपले लोक त्या निमित्तानं एकत्र येतात. आम्ही तर उत्सुक आहोतच, तुम्ही देखील उत्सुक असाल. सुरुवातीला बृहन महाराष्ट्र मंडळाच्या विषयी, पार्श्वभूमीविषयी थोडक्यात सांगा.
बृहन महाराष्ट्र मंडळ ही संस्था एकोणीसशे एक्क्याऐंशी साली शिकागोमध्ये स्थापन झाली आणि त्या संस्थेचा उद्देश असाच होता की महाराष्ट्राचे कल्चर, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक, कला, क्रीडा हे सर्व दृष्टिकोनातून आपल्याला महाराष्ट्राची संलग्नता कशी दाखवता येईल, तर ह्या सगळ्या दृष्टीने बृहन महाराष्ट्र मंडळाची स्थापना झाली.
या वर्षीचं अधिवेशन जर आपण विचार केला तर कुठली कुठली वैशिष्ट्ये या अधिवेशनामध्ये असणार आहेत?
यंदाचं अधिवेशन आपण आपण असं म्हणतो की बॉस्टन अधिवेशन at Providence, Rhode Island. Rhode Island is a very small state आणि बॉस्टनपासून चाळीस मिनिटाच्या अंतरावर आहे. तर वेगळं म्हणजे आपण ऋणानुबंध ही थीम ह्यावेळेला घेतली आहे किंवा कनेक्शन्स, मग कार्यक्रम असतील, नाच गाणी असतील किंवा इतर सांस्कृतिक आणि सामाजिक कार्य करताना कनेक्शन्स या थीमवर आमचा मेन उद्देश असेल किंवा त्याच्यावर भर असेल.
मराठी संस्कृतीशी, आपल्या मायभूमीशी नाळ कायम ठेवण्याचा हा नक्कीच कौतुकास प्रयत्न कौतुकास्पद प्रयत्न आहे. त्यांनी जगभरातल्या मराठी जनांना आवाहन केलंय, आमंत्रण दिलंय की आपण सगळ्यांनी त्या संमेलनात सहभागी व्हावं. प्रत्येकालाच तिथे जायला जमेल की नाही याबाबत शंका असली तरी आपण सगळे मिळून त्यांना शुभेच्छा नक्कीच देऊ शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, झी चोवीस तास, पुणे.
Zee चोवीस तास एक पाऊल पुढे.